या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ही बातमी पाहून काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. ही बातमी म्हणजे इयत्ता सातवीत शिकणाऱ्या 13 वर्षांच्या चिमुकल्या मुलीने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या चिमुकलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आला असून ही आत्महत्या की हत्या हे सांगणे कठीण आहे. मृत चिमुकलीच्या आईने व आजीने सांगितलेला एक धक्कादायक खुलासा. चिमुकलीचा बाप श्रीकांत शिंगे याने 8 दिवसाआधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून खूप मारहाण केली होती. त्यानंतर ही मुलगी आपल्या आजीजवळ राहायला गेली होती. बाप श्रीकांत मुलीला परत आपल्या घरी ये म्हणून बोलवत होता. तू नाही आलीस तर मी जीव देईन अशी धमकी पण त्याने दिली होती. त्यानंतर चिमुकलीला तिची आजी आपल्या घरातून तिच्या घराकडे गुरुवारी सायंकाळी सोडून आली होती. दुसऱ्या दिवशी चिमुकलीची आई काही कामानिमित्त काही वेळ बाहेर गेली होती. ती परत येईपर्यंत 13 वर्षांच्या मुलीने गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवत आई, आजी आणि बापाचा निरोप घेतला. आईच्या सांगण्यावरून बापाने तर चिमुकलीचा घात केला नसेल ना? 8 दिवसाआधीच चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून बापाने मारहाण केली होती. या सगळ्या गोष्टींवर आता पोलीस काय कारवाई करणार? अवघ्या 13 वर्षांच्या चिमुकलीवर जीवन संपवण्याची वेळ का आणि कोणामुळे आली?
माझं नाव अनुराधा श्रीकांत शिंगे. माझी पोरगी प्रियदर्शिनी श्रीकांत शिंगे. तिचे वय 12 वर्षाची आहे. सातवी शिकत आहे. तिने विद्यानिकेतन शाळेमध्ये शिकत आहे. तिला का त्याच्या बापाने खूप मारून घेतलं आहे. त्याच्या आजीच्या बोलण्या बाप गावाला गेलता. आजीच्या बोलण्यावरनं बाप येऊन पिऊन मारून घेतला. मारून घेतल्यावरती 2-8 दिवस तिने आजीकडे निघून गेली. आजीकडनं बोलून आण नाही तर मीच मरतो म्हणून बाप धमकी दिला फोनवरती. मग रात्री तिने बोलून आणली, येत नाही म्हणून एक तासभर दरवाज्यात उभारली. बाप म्हटला की मी तू नाही आली तर मी मरतो, मी फाशी घेतो म्हणून सांगितला. त्या भीतीने पोरगी येऊन बाहेर झोपली. तिने रात्री जेवण पण केली नाही. तिने रात्री झोपली. तिने दिवसभर चांगली होती. तिने मी कामाची बाहेर अर्धा तास मी बाहेर गेले, मी बेगम पेटल्या तर रात्री संध्याकाळी तिने काय केलं काय माहिती नाही मला.
तिचे वडील आलेत का तिथं?
आहेत.
ते दोघांवरती संशय. त्यांनी म्हणत होता, तू पोरीला बोलून आणलं तर तिचा जीवच घेतो, तिला मारूनच टाकतो म्हणत होता त्याने. तिला त्यांनी घात केले माझ्या पोरीचं.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.